बकरी ईद सणाच्या वेळी मालेगावातील मोसम नदीत रक्तमिश्रित पाणी येते, यासाठी नागरी सुविधा समितीच्या वतीने वारंवार शासन प्रशासनाला निवेदन देऊन देखील हा या यक्ष प्रश्नाकडे दुर्लक्ष करत मनपा ठोस पावले उचलत नाही असा व इतर गंभीर आरोप करत रामदास बोरसे, निखिल पवार, कैलास शर्मा, गोपाळ सोनवणे आदीसह इतर कार्यकर्ते सांडवा पुलावर या ठिय्या आंदोलन केले. यावेळी त्यांनी का कायदे इतर सणासाठीच आहे का? रस्त्यावर बेकायदेशीर कत्तल होते तर मग लाखो रुपये खर्च करून कत्तलखाने उभारणी का, असा संतप्त सवाल केला. तसेच अवैध कत्तलला मनपा पाठीशी घालत आहे असा आरोप निखिल पवार यांनी केला. यावेळी मनपाचे सहाय्यक आयुक्त सचिन महाले, अनिल पारखे, कैलास बच्छाव यांनी त्यांना तोंडी आश्वासन दिले आणि आंदोलनकर्त्यांनी आंदोलन स्थगित केले. यावेळी नेमके काय बोलणे झाले दोघांमध्ये? यावेळी यांनी नागरी सुविधा समितीच्या वतीने रामदास बोरसे, निखिल पवार यांनी काय आरोप लावले, काय आश्वासन दिले अधिकाऱ्यांनी, बघा सविस्तर आखो देखा हाल. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
गेल्या अनेक वर्षापासून मालेगाव शहरात बेकायदेशीर कत्तल रस्त्यावर होते. त्याचं पाणी रोजच वाहतं, कधी जास्त प्रमाणात कधी कमी प्रमाणात. ते कॉर्पोरेशनला अवगत केलं आहे. परंतु दरवर्षी महानगरपालिकेच्या नियमाप्रमाणे कुर्बानी ही कत्तलखान्यात झाली पाहिजे असं महानगरपालिका घोषित करते. ती कुर्बानी रस्त्यावरच होते आणि ती कत्तलखान्यात होत नाही. कत्तलखान्यात जर झाली असती तर आज मालेगावात मोसम नदीमध्ये परत रक्तमिश्रित पाणी आलं नसतं. मोठ्या प्रमाणात पाणी येत आहे. ते पाणी लोकांच्या निदर्शनास येऊ नये म्हणून एका चेंबरमध्ये सोडण्यात आलं. ते चेंबरमध्ये योजना आहे ती मोसम नदी सुधार योजना ऐंशी कोटीची, आणि त्या चेंबरचं पाणी परत मोसम नदीमध्ये पुढे जाऊन मिळतं असा आमचा ठाम आत्मविश्वास आहे. कारण की तिथे कुठेही फिल्टर व्यवस्था नाही आहे. हेच पाणी परत मोसम नदीत जातं आणि ते डॅममध्ये जातं. डॅममध्ये गेल्यानंतर सबंध नागरिकांना तेच पाणी फिल्टर करून देण्यात येतं. असं अनेक वर्षापासून या मालेगावकरांचा छळ चालू आहे. कुठलाही धर्म, कुठलीही पूजा अर्चा ह्या पाण्यात जर जर मला वाटत असेल शिल्लक असेल तर मला नाही वाटत का कुठला धर्म, कुठली पूजा अर्चा व्यवस्थित शिल्लक असेल. मी आमावर्जून दोन महिन्यापासून सांगतो की याच्यावर उपाययोजना करा. कमिशनर साहेबांनी सांगितलं होतं की या वर्षी पाणी येणार नाही आणि कत्तल रस्त्यावर होणार नाही. सर्व नियम डावलून परत ती कत्तल आज रस्त्यावर झाली, उद्याही होईल. तीन दिवस मोसम नदी रक्तरंजित होत राहते. या प्रश्नावरती शासनाचं लक्ष आम्ही वेळोवेळी ओढतो, पण शासनालाही काही घेणं देणं नाही, कॉर्पोरेशनलाही काही घेणं देणं नाही, प्रशासनाला काही घेणं देणं नाही. फक्त कायदे इतर सणांवरती लावले जातात. बारा वाजता वाजंत्री बंद पाहिजे आंबेडकर जयंती, बारा वाजता वाजंत्री बंद पाहिजे शिवजयंती, बारा वाजता वाजंत्री बंद पाहिजे गणपती उत्सव. मग इथे काय कायदा? इथे कायदा रजेवर जातो का? इथे कायदा रजेवर जातो का? कायदा फक्त या सणाला लागू आहे का? हा भेदभाव का? मी म्हणतो आमचा कुठल्याही सणाला विरोध नाही, कुर्बानीला विरोध नाही, मग नेम पाळण्यासाठी काय यांना काय अवजड काय? अहो आरोग्य सर्वांचं धोकायचं. इथे हा कुठल्या समाजाचा विषय नाही, कुठल्या धर्माचा विषय नाही, हा सार्वजनिक विषय आहे आणि सर्वांचंच आरोग्य धोक्यात येतं. जर सर्वांचं आरोग्य धोक्यात येत असेल तर त्याच्यावर उपाययोजना का होऊ नये आणि इतर धर्मियांनी सुद्धा ते नेम का पाळू नये जसं इतर धर्मियांना लावले जातात. शासन आहे ना का शासन रजेवर गेलं, कायदा रजेवर गेला, फक्त व्ही I P अधिकारी मालेगावाचा आहे. म्हणून आम्ही म्हणतो व्ही I P अधिकारी मालेगावात, कायदा रजेवर.
रामदास भाऊ, गेल्या कित्येक वर्षापासून आपण या आपल्या या मागणीसाठी आपण आंदोलन करतायत, किती वर्ष झाले?
हा, आता दोन हजार सात पासून हे आंदोलन माझं चालू आहे.
तर या वर्षी आपल्याला नेहमी वर्ष दरवर्षी जेवढं रक्तरंजित पाणी येतं त्यापेक्षा यावर्षी काही प्रमाण कमी दिसतंय किंवा कसं?
तितकंच पाणी आलेलं आहे, तुरटी टाकून त्याची झाकपा झाकापाक केलेली आहे. हा लक्षात, ते प्रमाण त्यांनी ठरवायचं ना, आपण काही मोजमाप करणार आहे का?
नाही नाही, तुम्ही जे तुम्ही जे दरवर्षी बघता तुम्ही जे दरवर्षी बघता त्याच्यात आणि या वर्षात काही फरक पडला आहे का नाही, कसं काय?
आता तर ते पाणी दिसतच आहे, रक्त तर येऊनच राहिलं ना. हा, मला काय म्हणायचं, फरक असेल नसेल तो त्यांनी मोजमाप करायचं, ते मी नाही करणार. तो मोजमाप करायचा अधिकार मला नाही. फरक तुम्ही जर विचारत येतो पण रक्त येतच आहे ना, रक्त तर येतच आहे ना. कुर्बानी झाली ना रस्त्यावरती, त्याच्यावर प्रतिबंध का नाही? धर्मगुरूंनी आव्हान केलं, पोलीस प्रशासनाने आव्हान केलं आणि नगरपालिकेने आव्हान केलं, ते वाऱ्यावर गेलं.
आपण गेल्या सात आपण गेल्या सात आठ वर्षापासून आपण हे आंदोलन करतायत, अद्यापही आपल्याला तेवढं पाहिजे तसं यश मिळत नाही. आता इथून पुढे असंच आपण आंदोलनच करत राहणार का काही पुढची काही दिशा ठरवणार आहात?
मला काय म्हणायचं, आमची एक पॉलिसी आहे, देव ना देव तगादा करते रहो.
काही नाही आंदोलनाची
शासनाला झोपलेल्या झोपलेल्या प्रशासन आणि शासनाला जाग येण्यासाठी आंदोलनच एक मार्ग आहे.
हो, पण जाग आली नाही गेल्या. आता या आंदोलनाची दिशा काही वेगळी करणार आपण कशा पद्धतीने करणार पुढे?
वेगळी दिशा जे आहे ना, समाजाला पहिले म्हणजे समाजाला जागृत करणे.
सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आपण काय पावलं उचलणार आहोत?
आलं लक्षात? जर या ठिकाणी होत नसेल तर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर जाऊन केलं पाहिजे. पण समाज जागृत झाला पाहिजे. समाज झोपलेला आहे, इथलं प्रशासन जागृत नाही तर समाज कसं काय जागृत होईल?
सरकारलाही जागे करण्यासाठी आपण काय कशा पद्धतीने लक्ष वेधणार आहोत?
आता तुमच्या माध्यमातून या सर्व न्यूज दाखवले जातात, पत्रकार येतात, जनता येते, लोक रस्त्यावर येतात, ज्यांना जाणीव येते निषेध करतात. आता कुठल्या प्रकारे काही भानगडी नाही करता येणार, कायदा तर हातात नाही, कायदा आहे ना, त्या कायद्याची.
स मोसम नदीच्या प्रदूषित पाण्यासंदर्भात राष्ट्रीय हरित लवादाने आदेश निर्गमित केलेले आहे. त्याचबरोबर राज्यात जलप्रदूषण कायदा, त्याचबरोबर साथ रोग नियंत्रण प्रतिबंधक कायदा हा लागू आहे. याची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी ही राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळ, मालेगाव महानगरपालिका आणि पोलीस प्रशासनाची आहे. याच्यावर राष्ट्रीय हरित लवादाने मागच्या काळामध्ये एका एक चॅरिटेबल ट्रस्टने मोसम नदीच्या संदर्भात याचिका दाखल केली असता मोसम सुधार योजनेचा आराखडा मंजूर करून त्यासाठी निधी उपलब्ध करून दिला. या निधीमध्ये प्रचंड भ्रष्टाचार झाल्याचं आणि नदीच्या स्वच्छतेच्या बाबतीत कवडीचंही काम झाल न झाल्याचं हे निदर्शनास येत आहे. येणाऱ्या काळामध्ये यावर प्रशासनाने समाधानकारक कारवाई न केल्यास मालेगाव शहरातल्या नागरिकांच्या वतीने राष्ट्रीय हरित लवादाच्या अवमान केल्याप्रकरणी मालेगाव महानगरपालिका आणि महाराष्ट्र शासन यांच्या पुढे आम्ही जाणार आहोत. कारण यापूर्वी माननीय लोकायुक्त महोदयांनी देखील मालेगाव शहरात अवैध कत्तलखाने कार्यान्वित राहू नयेत यासाठी आदेश दिलेले आहेत. आजही त्यांच्याकडे ती याचिका प्रलंबित आहे, त्याच्यावर त्यांची सुनावणी अजूनही प्रलंबित आहे. त्या ज्यावेळेस सन्माननीय लोकायुक्त महोदय या संदर्भात आमचं म्हणणं विचारतील त्यावेळेस देखील आम्ही या सर्व गोष्टींचा त्यांच्यापुढे शहानिशा करू आणि त्यांच्यापुढे या सगळ्या मांडू. त्याचबरोबर आम्ही आता या ठिकाणी मागणी केली आहे, सन्माननीय राज्यपाल महोदयांनी मालेगाव शहराच्या विकासासाठी आणि मोसम सुधार योजनेसाठी जो शेकडो कोटी रुपयाचा निधी खर्च झाला त्याची उच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली एक एस आय टी नियुक्त करून चौकशी करावी अशी आमची मागणी आहे. सांडव्या पुलावर सार्वजनिक नागरी सुविधा समितीच्या वतीने रक्तमिश्रित पाण्याला विरोध करण्यासाठी या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. मोसम नदीमध्ये अतिशय प्रदूषित असं कचऱ्याचं साम्राज्य माजलेलं आहे. त्यात आज बकरी ईद सणानिमित्त जी कुर्बानी बेकायदेशीररित्या गावात रस्त्यांवर दिली जाते आहे त्यामुळे गटरीतून रक्तमिश्रित पाणी हे मोसम नदीत प्रवाहित होतं आणि मोसम नदीतून ते गिरणा डॅममध्ये ज्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याचा साठा केला जातो अशा ठिकाणी जाऊन ते सम सम्मिलित होतं. या रक्तमिश्रित पाण्यामुळे सर्व धर्मीय नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. कसमादे पट्ट्यातील नागरिक असतील, जळगाव जिल्ह्यातील नागरिक असतील, मालेगाव महानगरपालिका पाणी पुरवठा योजना, नांदगाव महानगरपालिका नांदगाव शहर पाणी पुरवठा योजना, जळगाव जिल्ह्यातील पाणी पुरवठा योजना, अनेक ग्रामीण खेड्यापाड्यातल्या पाणी पुरवठा योजना याच्यामुळे प्रभावित होत आहेत. नागरिकांचं आरोग्य धोक्यात येत असताना महाराष्ट्र राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळ राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ त्याचबरोबर मालेगाव महानगरपालिका ॲक्शन मोडमध्ये यायला तयार नाही. काकांनी आत्ताच सांगितलं की दोन हजार सात पासून मालेगाव महानगरपालिकेच्या गलथान कारभाराविरुद्ध, रक्तमिश्रित पाण्याविरोधात वेळोवेळी आंदोलन केले जात आहे. माननीय लोकायुक्त महोदयांकडे मी अवैध कत्तलखान्यांच्या विरोधात याचिका दाखल केली होती. या याचिकेत सन्माननीय लोकायुक्त महोदयांनी आदेश दिला होता की मालेगाव शहरातील सर्व बेकायदेशीर कत्तलखाने हे वेळोवेळी तोडण्यात यावे आणि ते पुन्हा स्थापित होऊ नये यासाठी कारवाई करावी. परंतु मालेगाव महानगरपालिका प्रशासन राजकीय दबावात या सर्व अवैध कत्तलखान्यांना पाठीशी घालते आहे. मालेगाव शहरात अवैध कत्तलखाने निर्माण होऊन त्याचं रक्तमिश्रित पाणी मोसम नदीत गटारीद्वारे संमिश्र होतं, मिश्रित होतं आणि त्यामुळे मालेगाव शहराच्या आरोग्यावर मोठा परिणाम होत आहे. डासांचा उपद्रव माजला आहे, नागरिकांना त्वचेचे गंभीर आजार होत आहे. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्यासाठी आता तरी मालेगाव महानगरपालिकेने जागं होणं आवश्यक आहे. मला वाटतं मोसम सुधार योजनेवर काकांनी सांगितल्याप्रमाणे ऐंशी कोटीपेक्षा जास्त खर्च झाला. सन्मान्य पालकमंत्री महोदय दर शनिवार रविवार या ठिकाणी मोसम स्वच्छतेचा नारा देतात. महापालिका प्रशासन ॲक्शन मोडवर येऊन दर आठवड्याला मोसम नदी स्वच्छ करते. अशी कोणती स्वच्छता या मालेगाव शहरात होत आहे? मोसम नदीची स्वच्छता होत आहे याची सन्माननीय उच्च न्यायालयाच्या माजी न्यायमूर्तीच्या अध्यक्षतेखाली एक एस आय टी नियुक्त करून चौकशी झाली पाहिजे. या मोसम नदीच्या स्वच्छतेचं काळं बेळं या वीस बावीस चोवीस वर्षामध्ये मालेगाव महानगरपालिकेने किती शेकडो कोटी रुपये या मोसम नदीच्या स्वच्छतेवर खर्च केलेत याची श्वेतपत्रिका जनतेसमोर आली पाहिजे. मला वाटतं आजपर्यंत मोसम स्वच्छतेच्या नावाने जेवढा खर्च झाला तेवढ्यामध्ये वैतागवाडी पुलापासून ते गिरणा नदीच्या संगमापर्यंत ही मोसम नदीला अतिशय उत्तम स्वरूप, अतिशय वेगळं स्वरूप ज्याप्रमाणे धुळे शहरात अनिल गोटे साहेबांच्या माध्यमातून दिलं गेलं, नदीच्या दोन्ही बाजूला व्यवस्थित गार्डन निर्माण करता आलं, चौपाटी निर्माण करता आली, असं बनवता आलं असतं. परंतु नदी स्वच्छतेच्या नावाने करोडो रुपयाचा निधी काही अधिकारी आणि राजकीय नेते यांनी गिळंकृत केला आणि मालेगाव शहराची खुल्या अर्था खुली लूट केली. अशा ह्या लूट करणाऱ्यांचा प्रथमतः या ठिकाणून मी जाहीर निषेध करतो आणि माननीय महाराष्ट्र शासनाने या मालेगाव शहरात अवैध कत्तली विरुद्ध, त्याचबरोबर रक्तमिश्रित पाणी थांबवण्यासाठी, नागरिकांचं आरोग्य सुधारण्यासाठी, आरोग्य सांभाळण्यासाठी, साथीचे आजार रोखण्यासाठी कडक धोरण अवलंबे जी गल्लोगल्ली बेकायदेशीर कत्तल होते ती थांबवावी, जेणेकरून नागरिकांना सुसज्ज सु, सु, सुसह्य असं जीवन जगता येईल, त्याचबरोबर आरोग्य व्यवस्थेत सुधारणा होईल.
महानगरपालिकेचा रक्त मिश्रित पाणी रक्त मिश्रित पाणी रक्त मिश्रित पाणी या महानगरपालिकेचं करायचं काय?
निषेध असो. बंद झालेच पाहिजे. बंद झालेच पाहिजे. बंद झालेच पाहिजे. खाली डोकं वरती पाय.
या महानगरपालिकेचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
तर तुम्ही आरोग्याचं काही काळजीच नाही.
कुठेही कत्तल हो, कुठेही कत्तल हो, पूर्व भागात हो, पश्चिम भागात हो, कुठेही हो, नागरिक रक्तमिश्रित पाण्याने त्या त्यांच्या घराजवळ जिथे कत्तल होत असेल त्या ठिकाणच्याही नागरिकांचं आरोग्य धोक्यात आहे.
हो साहेब, बर बोलून घ्या.
मग भुयारी गटारीने काय ते नागरिकांचे आरोग्य सुधारणार आहे का?
आम्ही तर चौदा कत्तलखाने तात्पुरते उभे केलेले.
मग तुम्ही तुम्ही सात सात रोग प्रतिबंधक कायद्याखाली गुन्हे दाखल करणार आहात का?
तरी नाही होत ना साहेब, रस्त्यावर कत्तल होते ना,
तुम्ही प्रदूषण नियंत्रण कायद्याखाली गुन्हे दाखल करणार आहात का?
जो रस्त्यावर आहे त्याला
नाही नाही सन्माननीय आयुक्त साहेबांना मी बोलू इच्छितो आणि बोललेलो. दोन महिने अगोदर जेव्हा नियोजन दिलं त्या टायमाला उपाययोजना, मग ही उपाययोजना आहे का? या चेंबरमध्ये पाणी कायदेशीर सोडता येतं का? हे पाणी कुठे जातं? याचं काय करणार आहे तुम्ही? हे शेवटी मोसम नदीत जाणार आहे ना पुढे?
हे गिरणा मानव जाऊन तुमच्या चक्र वेगळंच होतं.
थांबा थांबा, हे मोसम नदीत जाणार आहे का नाही सांगा मला तुम्ही. याच्यासाठी यंत्रणा कार्यरत आहे का पुढे? एवढं इथे झाकलं तिथे उघडं केलं. नाही नाही, मला काय म्हणायचं, तुम्ही म्हणता चौदा कत्तलखाने, त्याच्यात किती कत्तल झाली, किती लाख रुपये खर्च आहे त्या कत्तलखान्यावरती? मग मी तर म्हणतो ते का कायदाच रद्द करून टाका ना, रस्त्यावर करू द्या, तहसीलदार कार्यालयात करा, जिल्हाधिकारी कार्यालयात करा. बाबांनो काय घेणे, गाव तुमचं आहे, त्यांना नाही सांभाळता आलं नका सांभाळू, तुम्ही बी नका सांभाळू. राम भरोसे हिंदू हटेल, ग्लास फुटेल किंवा तुटेल, याच्या पलीकडे काय होणार आहे? या मालेगावला कोणी वालीच नाहीये. आम्ही जे पोट तिडकीने सांगतो, यांचं म्हणणे नाटक आम्ही करतो, ठीक आहे, आम्ही नाटक करतो, काही का होईना.
हो
ऐकून घ्या,
नाही ना ते
माले साहेब, गेल्या दोन तीन वर्ष
भुयारी गटर कार्यरत झाली का?
नाही, पण आता ते डायरेक्ट गटर ह्याच्यात नाही जाते नदीत काका, पुढे
काय
डॅम नाही जाणार
जाऊन ते जिथे विहीर केल्या त्याच्यात राहील.
अहो नाही नाही, तुम्ही मला दाखवा, चला दाखवा कुठे जातंय पाणी.
कोणत्या वीरमध्ये जाणार?
येत आहे ते चौरे साहेब आणि बच्चन साहेब
हे
बोला चौरे
दाखवून
आहेत चौरे
साहेबांना,
देतील.
साहेब इथे.
कुठे जाते साहेब हे पाणी? आता ही किती सक्सेस होईल ही ऐंशी कोटी, आणि परत भुयारी गटर ती वेगळी, किती पैसा या एवढ्या पैशात तर मालेगाव कुठल्या कुठे गेले. सर्वांगी विकास, हा सर्वांगी विकास आहे, गाव भकास, सर्वांगी विकास. अरे काय ही जनतेच्या पैशाची लूट, मी असं म्हणेल. ती
अडीचशे अडीचशे ट्रॅक्टर बसतात सरासरी, कमीत कमी अडीचशे अडीच हजार ट्रॅक्टर, अडीच हजार ट्रॅक्टर, अडीच हजार ट्रॅक्टर कुठे टाकतात
ते बी खडवण
एवढा नदीत बी नाही अजून,
इंजिनियर साहेब?
ताजमहल तर नाही बनवून राहिले वीस लाखामध्ये.
अहो नदीत नाही तेवढी वाळू सगळी इकल्या गेली नदीतली वाळू.
अरे का
हो हो,
या वेळेस पुढच्या वेळेस अजून बसायचं
अहो चौरे साहेब, थोडा हे
जिल्हाधिकारी
आंदोलनाला
बोलणं काही होत नाही तुमच्याकडून,
जिल्हाधिकारी एखाद्या
त्यांना.
आलं का लक्षात?
एखाद्या गावात
त्यांना बोल.
काय एकशे सतरा.
एकशे सतरा रस्ते
बरं, पहिले रेतीचा पंचनामा केला का?
नाही पहिले आहे म्हणून तर आपण काही ठिकाण नाही टाकले.
पंचनामा केला का त्याचा? किती आहे, किती ब्रास आहे तिथे? मी सांगितलं होतं पंचनामा करा, याच्यात लिहिले पंचनामा करा, केला का?
जिथं आवश्यक होते तिथंच आपण
तुमचं त्यांचं मत घेऊन घेऊ,
हा, थांबा, पंचनामा केला का? नाही केला. वेळ नाही ना तुम्हाला?
त्यांचं पूर्ण झालं,
व्ही I P अधिकारी कायदा रजेवर अधिकारी फक्त नाही हो, त्यांना का पंचनामा रेतीचा नाही केला?
पूर्ण ऐकून
चला बोला पुढे, आता बोला.
बरं साहेब, एक प्रश्न माझा बी आहे.
जिथं
हा बोला.
ती दिली होती, पण आता लोक किती ऐकता आपण नाही ना तेवढं त्यांना सांगू शकत.
आत्ता दाखल करा. सचिन भाऊ, त्या
केलंही त्यांनी
इकडचे लोक ऐकून घेतात.
सचिन भाऊ, भाऊ मी काय
तेवढं
कायदा कायदा
म्हणतो,
साहेब, माले साहेब माले साहेब एक प्रश्न आहे.
राहणार नाही शक्य, म्हणजे नाही पुढच्या वर्षी हा विषय राहणार नाही असं
आपण महानगरपालिकेकडनं आव्हान केलं होतं की
कसा बंद कसा होईल, बंद कसा होईल?
नाही. म्हणजे हे जे पाणी
सॉल्टर, एक मिनटं प्लीज
एक मिनिट, त्यांना प्रश्न.
वगैरे हे
साहेब, आपण मग महानगरपालिकेकडनं आणि प्रशासनातर्फे आव्हान केलं होतं की जे कत्तल आहे ती अधिकृतरित्या जे टेम्पररी जे काही कत्तलखाने उभारलेले त्याच्यातच करावी असं आव्हान केलेलं होतं. तर तसंच झालं आहे का त्याच्या व्यतिरिक्त पण कत्तल झाली आहे?
नाही. आता ती माहिती जे तात्पुरते स्लॉटर हाऊसवर पशुसंवर्धन अधिकारी नेमलेले असतात ते आता थोड्या वेळाने आल्यावर सगळी माहिती येईल, कुठे किती झाले त्याच्यावरून आकडे लक्षात येतील.
नाही, कुठे कितीचा नाही प्रश्न, त्या सॉल्टर खाण्याव्यतिरिक्त पण कत्तल खा कत्तल झालेली आहे असं निदर्शन.
ते आम्ही मी नाही बोलू शकत, कारण आम्ही सकाळपासून इथेच आहे सांडव्या पुलावर आणि ईदगाह ग्राउंडवर होतो. आता इथे आलो, थोडी माहिती घेऊ,
मग हे जे रक्तमिश्रित पाणी जे येतं आहे ते कशामुळे येतं आहे? मग
हे सांगता नाही येणार मला.
मग त्या अशा ज्या लोकांनी जी अवैध कत्तल केलेली त्यांच्यावर गुन्हे दाखल होणार आहेत का? हां.
हे संपलं काय बोलवून त्यांना दाखवून देऊ भुयारी गटारचं कुठपर्यंत आले आणि काय ते दाखवून दे का
भुयारी गटर हा पर्याय नाही त्याच्यावर, हे माझं स्पष्ट मत आहे.
नाही, मग ते ट्रीटमेंट करूनच पुढे जाणार आहे.
हे काकाचा पण एक जे विषय तो की बाबा अनधिकृत कत्तलचा विषय
संकीर्ण कर अधीक्षकांना बोलवा, तो त्यांचा विषय आहे. बेकायदेशीर कत्तल किंवा स्लॉटरिंग होत असेल तर त्यांनी गुन्हे दाखल केले पाहिजेत, हा विषय आहे.
कारण आपलं भुयारी गटर पुढच्या वर्षी तर तो ठीक आहे, पाणी तर जे कोणतंही पाणी असो ते त्याच्यातून जाईल, नंतर होईल कुठे
आयुक्त साहेब न यायला कारण का?
येऊन गेले सकाळी, आता आले ते म्हणून आता आम्ही आलो ना सांगायला त्यांच्या वतीने.
हो येऊन गेले म्हणजे मग आम्ही परत आलोच ना, आम्ही बी माणसं आहे ना. आता आम्ही ते नाही, तुम्ही आले तर मग तुम्ही जबाबदारी नाही घेत ना.
काका तुम्हाला परवा परवा सांगितलं ना, परवा परवा होऊन जाईल.
तुम्ही म्हणे मी ते नाही सांगू शकत, तुम्ही म्हणे ते नाही करता येणार, तुम्ही तर जबाबदारी झटकता, परत म्हणता आम्ही आलोय.
जबाबदारी नाही झटकते, परवा होऊन जाईल तुमचं समाधान सगळं निरसन बस.
मग
कृती आराखडा दिला पाहिजे असं आमचं मत आहे.
चालेल चालेल, ऑफिसात देऊन देऊ तुम्हाला परवाच्या दिवशी.
लेखी
दोन तास रोज करतो आंदोलन, आज सुट्टी उद्या तर चालू आहे, बरोबर आहे का नाही?
नका नका, उठा उठा चला.
नाही उठायला आम्ही काही म्हणजे उठवलं पाहिजे असं काही नाही, लहान बाळ नाही आम्ही, तो विषय नाही.
नाही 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 नाही.
मला काय म्हणायचं, तुम्ही याच्यावरती काही सोल्युशनच काढत नाही, दरवर्षाचं हेच राहतं.
निखिल दादा.
हे रे माझ्या मागल्या शेळ्या भाकरी चांगल्या.
एक कृती आरे एक कृती आराखडा तयार करा आणि त्या कृती आराखड्याचं पूर्ण प्रेझेंटेशन काकांना द्या आणि लेखी स्वरूपात द्या की याच्यावर आम्ही अशा अशा उपाययोजना करणार आहोत. आणि आता ज्या ज्या सात रोग प्रतिबंधक कायद्याखाली म्हणा किंवा प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या कायद्याखाली म्हणा काय काय उपाययोजना करता येतील त्याची पण माहिती काकांना लेखी स्वरूपात द्या. असे मोगम आश्वासनं काही देऊ नका.
बरं जाऊ द्या. पारखे कुठे? बोलो पारखेला, पारखेला बोलो तुम्ही, फक्त बोलो. पार प्रश्न उपस्थित केला, हे पाणी कुठे जाणार? आता तुम्ही चेंबरमध्ये सोडलं, हे कायदेशीर आहे का चेंबरमध्ये सोडणं? तुमची योजना कार्यरत झाली का?
तुमची ऐंशी कोटीची योजना कार्यरत झाली का? तुम्ही मागच्या वर्षी मला काय सांगितलं होतं, हे चेंबरला आम्ही भुयारी गटरचा पाईप जोडणार, म्हणजे हे चोकअप होणार नाही. मग आता कार्यरत झाली का तुमची योजना? तिकडे फिल्टर चालू झालं का?
पंपिंगला जाऊन जमा होतंय ना आपलं ते.
अहो पंपिंगला किती टोरेस करणार, किती टोरेस करणार?
भरपूर मोठं आहे ते.
भरपूर मोठे. मग त्याच्यात काय गुलाबाचे फुलं उगतील का? सडणार नाही का हे पाणी?
नाही साहेब, ते याच्या याच्या
मला तुम्ही सांगा साहेब, ती योजना कार्यरत झाली का? पंपिंग होतंय का तिथे? तुम्ही का सोडलं हे बेकायदेशीर पाणी?
दोन तीन महिने लागणार आहे.
हा, मग तुम्ही आता का सोडलं? फक्त आमचं आंदोलन करू नये आणि हे बेकायदेशीर कच्चे लोकांना दिसू नये म्हणून सोडलं ना?
नदीत नाही नाही
हे तर मान्य आहे ना तुम्हाला?
साहेब, नदीत हे पाणी मिसळत नाही.
रस्त्यावर बेकायदेशीर कत्तल झाली हे तर मान्य आहे का नाही?
नदीत पाणी, आपला मुद्दा काय आहे?
रस्त्यावर कत्तल झाली हे तर मान्य आहे का नाही?
नदीत पाणी जाऊ नये म्हणून.
झालं. आणि रस्त्यावर कत्तल करू नये हा तुमचा मुद्दा नाही का? हा तुमचा मुद्दा नाही का? रस्त्यावर तुम्ही आव्हान केलं होतं की कत्तलखान्यात कुर्बानी करा, ती कुर्बानी रस्त्यावर झाली का नाही? झाली का नाही एवढंच मला विचारायचं. बोला ना, रस्त्यावर झाली किंवा नाही एवढाच प्रश्न आहे. तुम्ही आरोग्याच्या दृष्टिकोनातून मी तुम्हाला विचारतो. आणि यांना त्याचं त्याचं काय विल्हेवाट लावणार आहे? ते पाणी परत डॅममध्ये जाणार.
नाही नाही, त्यातलं काही
तुम्ही नाही म्हणता पण आम्हाला माहिती आहे. तुम्ही बोला, फक्त एकच प्रश्न तुम्हाला, बाकी दुसरा आहे, आम्ही उठून जाऊ. एक प्रश्न दुसरा प्रश्न परत विचारतो. ती रस्त्यावर कुर्बानी झाली का नाही एवढंच मला सांगा.
नाही, त्या- आम्ही त्याबद्दल नाही बोलणार, पण आम्ही साफसफाई तर करतोय ना.
का बरं बोलणार नाही? का बरं बोलणार नाही? तुम्ही रक्त इकडे सोडून राहिले आणि तुम्ही त्याच्यावर बोलणार नाही. मग हे रक्त नाही, मग मग मला काय म्हणायचं, ते कत्तलखाने उभारायला नको होते.
मध्ये सोड, नदीत सोडत नाही ना आम्ही.
वीस लाखाची रेती कशाला पाहिजे? कशाला पाहिजे वीस लाखाची रेती? कत्तलखाने कशाला उभारले? टेंडर आहे, कॉपी आहे माझ्याकडे.
वीस लाख सगळ्या वर्षभराची आहे.
ते जाऊ द्या, वीस लाखची रेती लागतच नाही, वीस लाखाची रेती लागतच नाही.
तो रमजान ईद आहे, बकरी ईद आहे, तुमचं हे आहे.
हा ठेकेदार वल्या मारतो, पाच ट्रॅक्टर टाकतो आणि पाचशे दाखवतो.
आता ऐका,
सव्वीस चार ला निवेदन द्यायला आलो. हा, त्या टायमाला तुम्हाला काय सांगितलं होतं? ती घाण अजून तशी पडी, ही घाण, ही जबाबदारी कोणाची?
नाही आमची.
मग तुम्ही काय केलं सव्वीस चार पासून आतापर्यंत? हे पहा ना काय अवस्था आहे. रक्तदाह झालं, पण ही अवस्था किती दिवसापासून आहे?
नाही नाही, करून घेऊ, करून घेऊ. आता पूर्ण मागे क्लिअर केलं होतं.
ही अवस्था नाही म्हणजे हे परत नदीत वाहून जाऊ द्यायचं का?
नाही नाही, जाणार नाही, जाणार नाही.
आणि मग तुम्ही त्या टायमाला जेसीबी लावल्या, ऐका ओ साहेब, तुम्ही त्या टायमाला जेसीबी लावल्या, हा कचरा का बरं इथे ठेवला?
आमचं का ऐका. भाया बोलो ना.
हे उचलायचं काम तुमचं नव्हतं का?
नाही, सगळं आर आर आज आता भाया.
झालं. आज तुमच्या मालेगाव शहरामध्ये जेवढे ट्रॅक्टर फिरून राहिले त्यांच्यावर नंबर प्लेट का बरं नाही?
हा हा हा.
आम्ही वेळोवेळी सांगतो नंबर प्लेट टाका, का टाकलं जात नाही नंबर प्लेट? उद्या ऍक्सिडेंट झाला किंवा उद्या मांसाचा गोळा त्या मंदिरासमोर पडला, त्याला जबाबदार कोणतं ट्रॅक्टर धरायचा आम्ही? नंबर जर नाही तर कोणाबद्दल तक्रार करायची?
एकही ट्रॅक्टरवर नंबर प्लेट नाही.
एकही ट्रॅक्टरला नंबर प्लेट नाही, टेम्पोला नंबर प्लेट नाही, अग्निशामक गाडी बिगर नंबरची फिरते का? हा, तुम्ही बिगर नंबरची फिरवता.
मोसम नदीमध्ये सोडण्याच्या विरोधात सार्व नागरिक मालेगाव शहरातील सार्वजनिक नागरिकांचं आरोग्य धोक्यात येत असल्याच्या निषेधार्थ या ठिकाणी जे आंदोलन सुरू होतं त्या आंदोलनाला महापालिकेचे सहाय्यक आयुक्त सन्माननीय सचिन भाऊ महाले, बुरकुल साहेब, त्याचबरोबर शहर अभियंता माननीय बच्छाव साहेब, उपअभियंता चौरे साहेब, अनिल पारखे साहेब यांच्या उपस्थितीत या ठिकाणी चर्चा झाली.
की मालेगाव शहराच्या जो भुयारी गटार योजनेचा जो प्रकल्प आहे त्याच्यामध्ये पाणी शुद्धीकरणाचा प्रकल्प तीन महिन्याच्या आत सुरू करण्यात येईल आणि मोसम नदी सुधारणेच्या बाबतीत ज्या काही काकांनी प्रश्न उपस्थित केले त्या प्रश्नांवर तात्काळ कारवाई करण्याचं आश्वासन देण्यात आलं आहे आणि रक्तमिश्रित पाणी लवकरात लवकर पूर्णतः बंद करण्यासंदर्भात कृती आराखडा उद्या महापालिका प्रशासनाच्या वतीने काकांना देण्यात येईल असं आश्वासन त्यांनी तोंडी स्वरूपात दिलं आहे. सार्वजनिक नागरी सुविधा समितीच्या वतीने जे आंदोलन केलं ते आंदोलन मागे घेण्यात आलेलं नाही, ते स्थगित करण्यात आलेलं आहे. महापालिका प्रशासन जोपर्यंत रक्तमिश्रित पाण्याचा विषय मार्गी लावत नाही, शहरात जोपर्यंत बेकायदेशीर कत्तल थांबत नाही तोपर्यंत वेळोवेळी सार्वजनिक नागरी सुविधा समितीच्या वतीने रक्तमिश्रित पाणी आणि बेकायदेशीर कत्तली विरोधात आंदोलन केलं जाईल हे आम्ही या ठिकाणी स्पष्ट करत आहोत.
बघतोय या सांडव्या पुलावरती इथे एक मोठा पांढरा कपडा लावलेला आहे. हा कपडा नेमका कशासाठी लावला आहे हे काही कळत नाही. कदाचित ते रक्तमिश्रित पाणी नागरिकांच्या निदर्शनास येऊ नये व त्यांच्या भावना दुखू नये म्हणून हा कपडा लावलेला आहे. म्हणजे याचा अर्थ रक्तमिश्रित पाणी येणार होतं किंवा येईल अशी शाश्वती नगरपालिकेला होती की काय, असा प्रश्न इथे उभा राहतो. आपण बघतोय सरदार चौकामध्ये हा इथे जो नाळा आहे याच्यावरती पत्रे टाकून हा झाकण्यात आलेला आहे आणि हा जो भुयारी गटरमध्ये जाणारा जो हा नाळा तयार केलेला आहे त्याच्यावर आपण बघू शकतो स्पष्टपणे याच्यामध्ये रक्तमिश्रित पाणी येत आहे. तुरटी वगैरे टाकून देखीलही याच्यामध्ये या पद्धतीने त्या मोसम नदीची अवस्था आपण दूरपर्यंत बघू शकतो. घाणीचं साम्राज्य या नदीमध्ये आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.